नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज खूप सारे मला मेसेज सकाळपासून येत आहेत की मॅडम, आमचं गव्हर्नमेंटचे चान्सेस आहेत, पण तरी पण एक आम्हाला एक अंदाज हवा आहे तुमच्याकडनं की सेमी गव्हर्नमेंटमध्ये किती फी स्ट्रक्चर राहणार आहे ते आम्हाला सांगा. तर अगदी प्रत्येकाला सांगणं मला शक्य होत नाही, तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून जवळजवळ 6 ते 7 कॉलेजेस कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर 2024मध्ये नव्यानं सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेटमध्ये किती किती फी स्ट्रक्चर राहणार आहे ते पूर्ण मी अगदी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्या कॉलेजची किती कॅपॅसिटी आहे, इंटेक किती आहे आणि ते कोणतं आहे, प्रायव्हेट किंवा ट्रस्टचं आहे आणि कॉलेजचं नाव आणि इयर ऑफ इस्टॅब्लिशमेंट हे सगळं अगदी ह्याच्यामध्ये सांगणार आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जर तुम्हाला जर सेमी गव्हर्नमेंटमध्ये ॲडमिशन मिळत असेल तर तुम्ही नक्कीच घ्या. पण तिथे आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या की जे विद्यार्थी आपले महाराष्ट्रीयनच आहेत, जे विद्यार्थ्यांकडे डोमेसाईल सर्टिफिकेट्स अवेलेबल आहे आणि ज्या विद्यार्थ्यांकडे 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे त्यांच्या आईवडिलांचं, तर त्या विद्यार्थ्यांना इथे स्कॉलरशिप पण मिळणार आहे. ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तर फक्त हे 8 लाखाच्या खालच्या विद्यार्थ्यांकडे ज्यांचा पालकांचं इन्कम आहे 8 लाखाच्या खाली, त्या विद्यार्थ्यांना इथे स्कॉलरशिप मिळणार आहे आणि 8 लाखाच्या वरती ज्या विद्यार्थ्यांचं इन्कम आहे पालकांचं, तर तिथे त्यांना स्कॉलरशिप मिळणार नाही. ही पण गोष्ट लक्षात घ्या. पण हा कोठा ह्या फी स्ट्रक्चरमध्ये फक्त 85% कोठ्यामधल्याच मुलांना लाभ घेता येतो, ही पण गोष्ट लक्षात घ्या. ओके, तर मी अगदी स्क्रीनवरती तुम्हाला इथे दाखवते झूम करून, म्हणजे लक्षात येईल. हा मी पूर्णपणे अगदी फी स्ट्रक्चर काढलेला आहे आणि कॉलेजचं नाव तुम्ही ते पाहू शकता. फर्स्ट कॉलेज काढलेलं आहे BK Walawalkar rural medical college, रत्नागिरी. तर रत्नागिरीचं हे कॉलेज आहे आणि हे ट्रस्टचं आहे आणि हे 2015ला इस्टॅब्लिशमेंट चालू झालेलं आहे. याची कॅपॅसिटी पाहू शकता तुम्ही, 150ची कॅपॅसिटी आहे आणि इथली फीस पण पाहू शकता तुम्ही, 10,59,000 रुपये ह्या रत्नागिरी कॉलेजची फीस असणार आहे. ओके, सेमी गव्हर्नमेंट. तर तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांना जर 85% कोठ्यामधून ॲडमिशन मिळत असेल ह्या कॉलेजमधून आणि तुम्हाला 8 लाखापेक्षा कमी तुमचं उत्पन्न असेल वडिलांचं, तर तुम्हाला नक्कीच इथे स्कॉलरशिप मिळणार आहे. ही पण गोष्ट लक्षात घ्या. ओके, आणि नेक्स्ट कॉलेज आहे इथे doctor Vithalrao Vikhe Patil foundation medical college and hospital, Ahmednagar. तर हे पण खूप चांगलं कॉलेज आहे विद्यार्थी मित्रांनो. हे ट्रस्टचं आहे आणि 2003चं आहे, इस्टॅब्लिशमेंट आहे. त्याचा इंटेक कॅपॅसिटी तुम्ही ते पाहू शकता 200 आहे आणि इथलं फी स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकता. इथे आत्ता प्रेझेंट 11 लाख ह्या कॉलेजची फीस असणार आहे. ओके, 2024मध्ये हे अहमदनगरचं कॉलेज आहे. आणि थर्ड मी इथं कॉलेज काढलेलं आहे SMBT Institute of Medical Science and Research Centre, Nashik. तर हे पण ट्रस्टच आहे विद्यार्थी मित्रांनो. इस्टॅब्लिशमेंट आहे 2014चं आणि इंटेक कॅपॅसिटी 150ची आहे तिथे. आणि इथेही फीस आहे, तुम्ही ते पाहू शकता, 11,60,000 रुपये इथे फी स्ट्रक्चर आहे. हे 2024चं, हे प्रेझेंटचं मी सांगत आहे. आणि नंतर कॉलेज मी काढलेलं आहे.
Indian Institute of Medical Science and Research, Jalna. Okay, हे ट्रस्ट आहे, हे मायनॉरिटीचं कॉलेज आहे विद्यार्थी मित्रांनो. फक्त इथं आपले जे महाराष्ट्रीयन तमाम आपले 85% कोठ्यामधले मुस्लिम बांधव आहेत त्यांच्यासाठी हे स्पेशल राखीव असतं हे कॉलेज. आणि तिथे इस्टॅब्लिशमेंट तुम्ही पाहू शकता 2013चं आहे. तिथेही 150चा इंटेक कॅपॅसिटी आहे विद्यार्थी मित्रांनो आणि त्यातली एकदम फी कमी आहे. तुम्ही ते फी पाहू शकता, 4,41,000 एवढी फक्त इथं पर वर्षाला फी राहणार आहे. त्याही विद्यार्थ्यांना तोच नियम आहे, ज्या विद्यार्थ्यांचं पालकांचं 8 लाखापेक्षा खाली उत्पन्न आहे त्यांना इथे स्कॉलरशिप आहे, ही पण गोष्ट लक्षात घ्या. आणि हे मुस्लिम मायनॉरिटीचं हे जळगावचं कॉलेज आहे, Indian Institute of Medical Science and Research, okay, जालना. आणि नंतर आहे परभणी मेडिकल कॉलेज परभणी. तर हे पण सोसायटी असं दिलेलं आहे आणि 2023 हे आपलं इस्टॅब्लिशमेंट आहे आणि इंटेक कॅपॅसिटी तुम्ही ते पाहू शकता 150ची, 150ची कॅपॅसिटी आहे आणि तिथलं फी स्ट्रक्चर तुम्ही ते पाहू शकता, 12,63,700 रुपये इथली फीस राहणार आहे. ओके, परभणी मेडिकल कॉलेजचं. आणि नेक्स्ट मी कॉलेज काढलेलं आहे डॉक्टर राजेंद्र गोरे मेडिकल कॉलेज अमरावती. हे पण खूप नावाजलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो कॉलेज. हे प्रायव्हेट कॉलेज नावाने ओळखलं जातं. त्याचं इस्टॅब्लिशमेंट 2023चं आहे. इंटेक कॅपॅसिटी 150ची इंटेक कॅपॅसिटी आहे आणि तिथले फी स्ट्रक्चर पण तुम्ही ते पाहू शकता, 8,02,000 ही अशी तिथे फी स्ट्रक्चर आहे. ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ओके, आणि नेक्स्ट मी काढलेलं आहे लास्ट, इथे तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती doctor Vasantrao Pawar Medical College and Hospital Research Centre Nashik. हे ट्रस्टच आहे आणि हे पण खूप जुनं आहे, 1990चं कॉलेज आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि तिथला इंटेक कॅपॅसिटी 120चा आहे आणि तिथलं फी स्ट्रक्चर तुम्ही ते पाहू शकता, 9,64,000 इथली ह्या कॉलेजची फी स्ट्रक्चर राहणार आहे यावर्षी 2024मध्ये. तर हे सगळे जवळजवळ मी 6 ते 7 कॉलेजेस पूर्णपणे कव्हर केलेले आहेत. अगदी कॉलेजचं नाव, हे कोणतं कॉलेज आहे, कधी इस्टॅब्लिशमेंट झालेलं आहे, त्याची इंटेक कॅपॅसिटी किती आहे आणि कॉलेजची फीस म्हणजे प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजची आपल्या महाराष्ट्रामधून 85% कोठ्यामधून विद्यार्थ्यांचा लाभ घेऊ शकतो. ज्या विद्यार्थ्यांकडे 8 लाखापेक्षा कमीच इन्कम सध्या नाही आहे तर तुम्ही काढून घ्या, म्हणजे तुम्हाला ॲडमिशनच्या वेळेस काही प्रॉब्लेम येणार नाही आणि तुम्हाला तिथं स्कॉलरशिपच्या मार्फत पण तुम्हाला तुमची फी माफ होणार आहे. ही पण गोष्ट लक्षात घ्या. तर एवढंच या निमित्तानंतर मी आज हा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न केला होता. ज्या काही मुलांना हा व्हिडिओ आवडला असेल तुम्ही नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की आणि गरजू मित्रांना किंवा नातेवाईकांना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांनाही यांची सेमी गव्हर्नमेंटच्या कॉलेजची फी स्ट्रक्चर एक आयडिया येऊन जाते, त्यांना माहिती होईल. एवढंच या निमित्तानंतर हा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवला होता. ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी पेड काउन्सिलिंगमध्ये सुद्धा भाग घ्यायचा आहे तुम्ही तर नक्कीच आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे, तुम्ही एनी टाईम कॉल मेसेज करून अगदी डिटेल्समध्ये माहिती विचारू शकता आणि आमच्या मार्फत जर तुम्हाला काउन्सिलिंग घ्यायचं असेल तर तेही घेऊ शकता. अगदी तुमचं MBBS admission semi गव्हर्नमेंटमध्ये 100% करून द्यायचं आम्ही मेरिट वाईज आम्ही प्रयत्न करत असतो. एवढंच या निमित्तानंतर. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.